हांगेवाडीतला एक चाळीस वर्षाचा माणूस असं रोज हांगेश्वराच्या मंदिरात यायचं ना, असं चिंता करीत त्या कट्ट्यावरती बसायचं, रोज चिंतेत, रोज चिंतेत. गावातली अशी शानी सुरती चार पाच माणसं पुढे गेली आणि त्याला विचारलं, बाबा का रे चिंता करतो, गावात सगळी आनंदात आहे, पाणी का नदीला का सगळं चांगलं आहे, पण तू का चिंता करतो? तो म्हणला चिंता करीन नाही तर काय करीन, चाळीसचा झालो पण अजून कुठं दुसऱ्याच्या लग्नातला लय अक्षदा लागतोय, पण म्हणला माझ्याच लग्नातला लागा नाही, लय अवघड झालंय म्हणला, अक्षदाचं लय अवघड झालंय म्हणला, व्हाईनाच कुठं. बाबा दोन चार दिवसात त्यांनी पोरगी बघितली, लग्न बी लावून दिलं, पाच वर्ष निघून गेली, तरी बी तो तिथं चिंता करीत बसायचा. परत गावातली चार पाच शहाणी माणसं गेली, म्हणली आता का चिंता करतोय? म्हणला चिंता करीन नाही तर काय करीन, पाच वर्ष लग्नाला झाली पण अजून पाळ म्हणला गुजरातच्या म्हातारीकडे जाऊन आलो, ती मिली आता. म्हणला पार गुजरातच्या म्हातारीकडे जाऊन आलो तरी बी अजून पोरबाळ नाही. बाबा पाच वर्षानंतर पोरग झालं बी, गडी झाला कितीचा? पन्नाशीचा. पन्नाशीचा झाला, पोरग झालं, पोरग पंचवीस वर्ष झालं ना, पोरग पंचवीस वर्ष झाल्यानंतर तरी बी चिंताच करीत ते असं बसायचं, या चिंताच करीत बसायचं. परत गावातल्याने त्याला विचारलं, अरे आता चिंता करतोय, आता चिंतेचं कारण काय, कशाची चिंता आहे? तो मला आता चिंता करीन नाही तर काय करीन, एकुलतं एक पोरग आहे, वाटतंय त्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं म्हणजे जरा मिळालं म्हणजे जरा बरं झालं, चला योगा योगानं साहेब त्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं बी, कुणाला? त्या म्हाताऱ्याच्या पोराला मिळालं बी, कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, पण तरी बी आशा, तरी बी आशा, तरी बी आशा संपली का? अजिबात नाही. आता गडी पंच्याऐंशी वर गेला, निम्म्यावर द्या निम्म्या गावऱ्या मसनात नेल त्या पार, तरी बी चिंताच करायचा. लोक म्हणले आता काय चिंतेचं कारण आहे? तो म्हणला आता चिंता करीन नाही तर काय करीन, एकुलतं एक पोरग आहे, कॅबिनेट मंत्री बी झाले, पण महाराज लोक कीर्तनात सांगतात इंद्राचं वैभव लय असतं म्हणतात, तेवढं जरा पोराला मिळालं म्हणजे जरा बरं झालं. बाबा मिळालं बी, तरी बी आशा, पण आशा सुटली का? सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा. संपली का आशा?